हा व्हिडिओ पाहून तुम्हाला वाटलं असेल ना की यात विशेष काय आहे, पण हा मुलगा मज्जा म्हणून नाही तर paragliding करत कॉलेजला चालला आहे. पेपरला 15च मिनिटे बाकी, घाटात ट्रॅफिक जाम, अशात काय करावं म्हणून पाचगणीचा हा पठ्ठ्या थेट paragliding करत परीक्षा केंद्रावर पोहोचला. satara जिल्ह्यातील आणि थंड हवेचं ठिकाण म्हणून प्रसिद्ध असलेल्या महाबळेश्वरमधील ही आश्चर्य वाटेल अशी घटना. महाबळेश्वरमध्ये पर्यटकांची नेहमीच गर्दी असते, त्यात वीकेंडला आलेले पर्यटक आणखी आपला मुक्काम वाढवतात. मात्र सध्या विद्यार्थ्यांच्या परीक्षांचे दिवस सुरू आहेत. पर्यटकांची झालेली गर्दी, त्यामुळे निर्माण झालेली वाहतूक कोंडी आणि परीक्षेला होत असलेला उशीर पाहून या मुलाने चक्क paragliding ने परीक्षा केंद्रावर पोहोचण्याचा निर्णय घेतला. सोशल मीडियावर सध्या या विद्यार्थ्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. महाबळेश्वरमधील हॅरिसन फॉली पॉइंट येथून परासनी घाट सेक्शन पर्यंत या विद्यार्थ्याने paragliding ने प्रवास करत परीक्षा केंद्र गाठलं. हा विद्यार्थी बीकॉम फर्स्ट इयरमध्ये शिकणारा विद्यार्थी असून तो हॅरिसन फॉली पॉइंटवर स्वतःचं उसाच्या रसाचं आणि ज्यूस सेंटर चालवतो. महाबळेश्वरमधील पाचगणीपासून 5 किलोमीटर अंतरावर हे प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे. अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी Mic Testing मराठीला नक्की फॉलो करा.